नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे पुण्यामध्ये. पुण्यात आपण सेलिब्रिटींचा बाप्पा कसा असतो, सेलिब्रिटींचा बाप्पा या संदर्भात बघणार आहोत, गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. मी आता आलेली आहे वेलणकरांच्या घरात आणि मी तुम्हाला इथे दाखवते खूप सुंदर अशी छोटीशी बाप्पाची मूर्ती आहे आणि डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे, त्यांनी स्वतः हे बनवलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात खूप वेगवेगळे प्राणी तुम्हाला इथे दिसत आहेत. एक डायनॉसॉर वर्ल्ड इथे त्यांनी दाखवलेलं आहे आणि खूप सुंदर असा इफेक्ट इथे देण्यात आलेला आहे. आणि हे डेकोरेशन कसं केलं, काय केलं आणि याच संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. अभिनेता आरोह वेलणकर आपल्या सोबत आहे. तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना जय महाराष्ट्र आणि गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. बाप्पा घरी विराजमान झाल्यात, कशा आहेत भावना?
खूप छान. दरवर्षीप्रमाणे महत्त्वाचा एक सण आमच्या घरात दिवाळी आणि गणपती हे दोन सण खूप उत्साहाने साजरे होतात.
हो
असतो तसा दीडच दिवस, पण तरी आम्ही त्यातल्या त्यात बऱ्याच उत्साहाने साजरा करतो आणि जॉईंट फॅमिली असल्यामुळे मजा येते.
हो
तर आमच्या घरात दोन लहान मुलं असल्यामुळे यावर्षी आम्ही जुरासिक पार्कची आग्रहास्तव थीम डेकोरेशनची ठेवलेली आहे आणि त्याचा छोटा हे मी माझ्या बायकोनी आणि माझ्या भावाच्या बायकोनी असं आम्ही तिघांनी आयडिया आणि जुळवाजुळव थोडंसं हे करून आम्ही केलेलं आहे सगळं.
थीम केलेली आहे. कोणी केलं हे सगळं? अच्छा
मूर्ती माझ्या मम्मानी स्वतः हाताने बनवलेली आहे.
अच्छा, ही हाती बनवलेली आहे.
येस, हाताने बनवलेली मूर्ती आहे ती आणि <clears throat> decoration आम्ही केलं आहे, झाडं थोडंसं बेसिक काहीतरी
खूप सुंदर आहे. बाळ आहे घरामध्ये, त्यामुळे लहान मुलांना बाप्पाचं एक वेगळंच कुतूहल असतं आणि उत्सुकता पण असते बाप्पाच्या येण्याची.
असतं असतं.
तुझ्या बालपणीच्या अशा काही आठवणी जे असं बाप्पा आल्यावरती झालेली मजा, झालेले किस्से, असं काही?
आ, तसं खूप आहे, पण हे बघा, मी मला स्वतःला तसं गोड खायला काय आवडत नाही, त्यामुळे मोस्टली लोकांचं कसं असतं, अरे बापरे गणपती बाप्पा म्हणजे मोदक पार्टी, मोदकाचा सीझन हे, तर मला मोदकाविषयी एवढं फार काही वाटलं नाही.
हो हो नाही.
पण जे आंब्याच्या बर्फीच्या ह्याचे असतात ना मोदक किंवा चॉकलेट मोदक वगैरे, ते मला आवडतात.
हां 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 ओके,
सो खाण्याच्या बाबतीत तेच आहे. पण आठवणी म्हणशील तर पहिल्यापासून आमच्या घरात थोडं डेकोरेशनवरती जास्त थोडंसं असतो भर, म्हणजे तो एक असा एक गणपती बसायच्या दोन दिवस आधी मिळून काहीतरी डेकोरेशन करायचं एकत्र येऊन, चिकटवा चिकटी, कापाकापी आणि मग ते सगळं मांडून वगैरे.
भर दिला जातो. ओके.
तर I think त्याच मोस्टली आठवणीत. आणि मित्रांबरोबर जे आम्ही देखावे बघायला जायचो रात्री, एक अख्खी रात्र, तेव्हा फोन बिन काहीच नसायचे.
हां हां हो हो हो
सो सायकलने जायचं, अख्खी रात्र पूर्ण फिरून सिटी, सगळे गणपती जिकडे पाहिजे तिथे जाऊन रात्री सकाळी परत यायचं.
येस.
I think ह्याच सगळ्या आठवणी आहेत आणि मिरवणुकीतल्या आठवणी आहेत.
हो.
दरवर्षी आम्ही तिकडे सगळे मित्र मिरवणूक बघायला जायचो अलका टॉकीजच्या चौकात. मग तिकडे <clears throat> सगळ्या मिरवणुका बघायच्या, त्यांच्यात नाचायचं. मग नाचता नाचता किती पोलिसांचे फटके पण आम्ही खाल्लेले आहेत, कारण ते रस्ता क्रॉस करायला अलाउड नसतो.
हां. <laughs> हां, हां, बरोबर.
आम्ही कुठल्या तरी मिरवणुकीत घुसायचो, पोलीस मागे लागायचे. अशा खूप साऱ्या आठवणी आहेत धमाल. पण I think सगळ्यांसाठीच हा उत्साह असतो गणपती म्हटल्यावर प्रत्येकाघरी आणि छान वाटतं.
अगदीच, अगदीच, अगदीच. बाप्पा घरी विराजमान झालेत. काय मागणं असं की बाप्पा मला मिळायला हवं, असं नाही की पर्टिक्युलर एखादी गोष्ट मिळावी म्हणून आपण बाप्पाकडे मागणं मागतो, पण असं असतं ना की बाप्पा आलेत काहीतरी आपण मागायचं, तर काय मागशील?
मी आत्ता ह्या घडीला हेच मागेन, कारण आता माझी पस्तीशी येणार आहे.
ओके.
मला वाटतं की मला हेल्थ वाईज चांगलं आरोग्य बाप्पाने द्यावं आणि अजून खूप छान काम करायची आणि मेहनत करायची ताकद द्यावी. बस, मला या दोनच गोष्टी पाहिजेत, बाकी सगळं आपोआप होत राहतं.
मी अ, कामाकडे वळणारच होते की सध्या काय सुरू आहे आणि कशामध्ये आता आम्हाला आरोह बघायला मिळणार आहे?
इमिजिएटली धर्मवीर टूचा रिलीज आहे, त्यात मी श्रीकांत शिंदेचा रोल करतोय, तो एक रिलीज आहे.
हो, हो, हो. ओके.
त्यानंतर महेश मांजरेकरांचा वीर दौडले सात हा एक मोठा रिलीज आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर त्याची तारीख अजून ठरलेली नाही आहे.
ओके.
एक मराठी फिल्म आहे अजून, एक फिल्म मी शूट करणार आहे नोव्हेंबरमध्ये आणि दोन हिंदी प्रोजेक्ट्स आहेत माझे.
अच्छा.
तुम्ही चंदू चॅम्पियन बघितला का? तो आत्ता ॲमेझॉनवरती आहे, ओ टी टीवर जस्ट आला आहे.
ओके. ओके.
त्याच्यात माझा बॉलिवूड डेब्यू आहे.
अच्छा.
सो तो एक झाला.
वा.
आता I think immediately धर्मवीरच आहे सत्तावीस सप्टेंबरला.
Okay, okay. खूप छान. आणि तुझ्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि बाप्पाने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच मनोकामना. खूप खूप धन्यवाद. तर आलो आरोह वेलणकरशी आपण आता गप्पा केलेल्या आहे, त्याच्या घरचा बाप्पा देखील पाहिलेला आहे. आजच्या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.